त्याला त्याला हां मी अमृष पाद्रे रिक्षा युनिनचा कार्याध्यक्ष या वाहतूक नियंत्रण शाखेला वारंवार पत्रवार करून तरी देखील त्यांनी त्याची के दखल घेतली नाही शेवटी आम्ही वरिष्ठांकडे पत्रव्यवहार केला मग वरिष्ठांनी आमच्या नेते पुंडलिक बात्र्यांशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आंदोलन करा रिक्षा बंद आंदोलन करणार होतो पण ह्या उन्हाचा त्रास लोकांना होऊ नये याच्यासाठी आम्ही रिक्षा बंद केल्या नाही म्हणून एक बाब रिक्षा रिक्षाचालक मिळून आम्ही इथे निदर्शने करतो आमची छोटीशी मागणी आहे की वाहतूक सुरळीत व्हावी त्याचा तीन कॉन्स्टेबल फक्त तीन कॉन्स्टेबल वाहतूक इथेशी वेस्टला द्यावे एक रस्तरंजन नाका भले रोड आणि दिनदयाल चौक या फक्त तीन कॉन्स्टेबल असले तर वाहतूक सुरळीत होईल मित्रा माणकोली चालू झाल्यापासून इकडे वाहतुकीची कोंडी वाढली वाहतूक संख्या वाढलेली आहे तरी पण एकच सांगतो आम्हाला या वाहतूक निर्मिती शाखेला आज जर त्यांनी आमच्या मागण्या मांडण्या केल्या नाहीत तर याच्यानंतर मात्र खरोखरच रिक्षा जोंबिच्या संपूर्ण रिक्षा बंद करून वाहतुकीची कोंडी करून विरुद्ध आम्ही आंदोलन छेडू एवढं तुम्ही प्रार्थ म्हणणार धन्यवाद